नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मातीच्या भांड्यातील जबरदस्त चवीची कोळंबी. कोळंबीची चव आणखीन जास्त वाढवण्यासाठी त्यात अजून काहीतरी घालणार आहोत. त्यासाठी मी इथे पाव किलो मीडियम साईजची कोळंबी घेतलेली आहे. कोळंबी आधी साफ करून घेऊया. तर हे बघा, डोक्याच्या साईडने असं थोडंसं दाबून हे काढून घेते. त्यानंतर शेपटी पण हलकीशी दाबून हे काढून घ्यायचं. हा भाग पण काढून टाकते. आता खूप महत्त्वाचं बघा, या ठिकाणी धागा असतो तो काढायचा. हे बघा, अलगद निघतो. बऱ्याच जणांचं कोळंबी खाल्ल्यानंतर पोट दुखतं ते ह्या धाग्यामुळेच. त्यामुळे कोळंबी साफ करताना हा धागा काढून टाकायचा. इथे बोटाने थोडंसं बाजूला केलं की हा धागा दिसतो. कोळंबीला थोडासा तरी कोसा ठेवायचा, त्याने चव छान येते. सर्व कोळंबी साफ करून दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कोळंबी आपण मातीच्या भांड्यात बनवणार आहोत. तर साधारण तीन ते चार चमचे तेल घेतलंय. तेल थोडंसं गरम झालं की यात घालूया चार पाच पाकळ्या ठेचलेलं लसूण. लसूण मिनिटभर परतला की टोमॅटोची पेस्ट घालायची. तर एक टोमॅटो मी मिक्सरला फिरवून घेतलेला. टोमॅटो तेलात व्यवस्थित परतून घ्यायचा. टोमॅटो किसून घातला तरी चालेल किंवा अगदी बारीक चिरून घातला तरी पण चालेल. टोमॅटो एक दीड मिनिटं हाय फ्लेमवर परतला की ह्यात घालूया एक मोठा चमचा आलं लसूण मिरचीची पेस्ट. तर आठ नऊ लसूण पाकळ्या, अर्धा ते पाऊण इंच आलं आणि एक हिरवी मिरची मिक्सरच्या छोट्या भांड्यात पाणी न घालता वाटून घेतलेलं. आलं लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत परतायचं. दीड दोन मिनिटं हाय फ्लेमवर हे परतलं की आता गॅस कमी करते आणि ह्यात घालूया तीन ते साडेतीन चमचे आगरी मसाला. मी इथे आगरी मसाला वापरलाय, तुम्ही तुमच्या वापरातील कुठलाही घरगुती मसाला वापरू शकता. पाऊण चमचा हळद, अर्धा चमचा धणे पावडर आणि चवीनुसार मीठ आत्ताच घालते. मीठ तुम्ही कोळंबी घातल्यानंतर घातलं तरी चालेल. मसाले करपत असतील तर चमचाभर पाणी घालायचं. थोडंसं परतल्यानंतर फोडणीत थोडी कोथिंबीर आणि कढीपत्ता घालायचा, म्हणजे कोळंबीला चव छान येते. चमचाभर पाणी घालते आणि आता झाकण देऊन मंद गॅसवर शिजवते. दोन तीन मिनिटातच बघा ह्याला छान तेल सुटलंय. असं तेल सुटलं की यात घालूया स्वच्छ केलेली कोळंबी आणि दोन वांग्याच्या फोडी. वांग्याच्या फोडी थोड्या मोठ्याच ठेवलेल्या आहेत, म्हणजे एका वांग्याच्या चार फोडी. वांगी छोटी होती म्हणून दोन घेतली, जर मोठं वांग असेल तर एकच घ्या. वजनी प्रमाणात म्हणाल तर पाव किलो कोळंबीसाठी अर्धा पाव वांगी, त्यापेक्षा जास्त वांगी घ्यायची नाहीत. गॅस मीडियम टू हाय करून दोन मिनिटं हे छान परतून घ्यायचं. त्यानंतर गॅस कमी करून पाणी न घालता झाकण देऊन शिजवायचं.
पाच सहा मिनिटांनंतर बघूया, छान वाफ बसलीये. आधीच पाणी न घालता सुरुवातीचे पाच सहा मिनिटं कोळंबी अशी तेलावरच शिजवली की कोळंबीची चव अक्षरशः डबल होते. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. चिकन किंवा मटण शिजवताना सुद्धा जरी रस्सा करायचा असेल तरी सुरुवातीला पाणी न घालताच शिजवायचं, म्हणजे चवदार बनतं. आगरी पद्धतीने बनवलेला चिकनचा रस्सा, सुके चिकन तसेच गावठी चिकन ह्या सर्व रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत. तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक सुद्धा दिलेली आहे. असं थोडंसं परतलं की आता ह्यात घालूया गरम पाणी. मी कोळंबीची ग्रेव्ही करणार आहे त्यामुळे खूप नाही, साधारण पाऊण ते एक ग्लास गरम पाणी घातलंय. तुम्हाला जर रस्सा ठेवायचा असेल तर आणखी पाणी घालू शकता, पण वांग घातल्यानंतर थोडीशी ग्रेव्ही छान लागते. आता पुन्हा यावर झाकण ठेवून मंद गॅसवर शिजवूया. कोळंबी शिजत घातल्यापासून साधारण दहा ते अकरा मिनिटांनंतर कोळंबी पन्नास ते साठ टक्के शिजते. आता यात घालूया दोन चमचे भाजलेल्या सुक्या खोबऱ्याचं वाटण. तर हे फक्त सुकं खोबरं आहे. सुकं खोबरं भाजून मिक्सरला बारीक करून घेतले आणि एक चमचा गरम मसाला घालून व्यवस्थित मिक्स झालं की ह्यावर झाकण देऊन मंद गॅसवरच शिजवते. कोळंबी शिजत घातल्यापासून साधारण वीस एक मिनिटात कोळंबी व्यवस्थित शिजते. वांग पण पूर्ण शिजलंय. आता गॅस बंद. वांग घालून कोळंबी खरंच खूप छान लागते. फक्त वांग घेताना खूप जास्त बिया असलेलं वांग घ्यायचं नाही, मस्त छोटी छोटी ताजी कोवळी वांगी घ्यायची. म्हणजे मी रेसिपी अपलोड केली की लगेच त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझी कुठलीच रेसिपी मिस करणार नाही. तर वांग घालून केलेली ही कोळंबी तुम्ही नक्की करून बघा, कशी झाली हे कळवायला मात्र विसरू नका. तांदळाच्या भाकरीसोबत भाताबरोबर एकदम भारी लागते. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर पण करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.